नमस्कार मंडळी, सेलिब्रिटींच्या पर्सनल आयुष्याविषयी जाणून घेण्यासाठी चाहत्यांना नेहमीच आवडतं. तसेच त्यांचं अफेअर, लव्ह लाईफबद्दल जाणून घ्यायला देखील चाहत्यांना खूप आवडतं. ते कुठे राहतात, त्यांना काय आवडतं, त्यांच्या कुटुंबात कोण कोण असते हे जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुक असतात. तर आज आपण अशा दिग्गज अभिनेत्रीविषयी बोलणार आहोत की तिचं नाव समोर येताच मानाचा मुजरा घालावा असं वाटतं. हो, स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून छत्रपती संभाजीराजे यांची माता पुतळाबाई यांची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच पल्लवी वैद्य. या मालिकेतून त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. तर आज आपण त्यांचे खाजगी आयुष्य जाणून घेणार आहोत. तर मंडळी, पल्लवी वैद्य यांच्या पतीचे नाव केदार वैद्य आहे. ते देखील एक प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत. केदार वैद्य हे मराठी चित्रपट, मालिका दिग्दर्शक आहेत. माझ्या नवऱ्याची बायको, माझे पती सौभाग्यवती, झिपऱ्या या मालिका आणि चित्रपटाचे दिग्दर्शन त्यांनी केले आहे. अगं बाई अरेच्चा या चित्रपटात त्यांनी सहदिग्दर्शकाची भूमिका साकारली होती. याच चित्रपटाच्या सेटवर त्यांची व पल्लवीची मैत्री झाली होती. ही मैत्री पुढे प्रेमात बदलली आणि नंतर दोघांनी लग्न केले. तब्बल 14 वर्षांनंतर त्यांनी लग्नगाठ बांधली. पल्लवीने अगं बाई अरेच्चा या मराठी चित्रपटातूनच अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. या चित्रपटातून ती संजय नार्वेकर यांच्या बहिणीच्या भूमिकेत झळकली होती. पल्लवी वैद्य यांनी गर्भ, झाले मोकळे आकाश यासारख्या कित्येक चित्रपटात काम केले आहे. तसेच पौर्णिमा तळवलकर या पल्लवी वैद्य यांची मोठी बहीण आहे. तर मंडळी, तुम्हाला सेलिब्रिटी पल्लवी वैद्य व केदार वैद्य यांची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा.